यांच्याकडे आपल्याला बऱ्याच प्रकारचे मशिनरी दिसतील. आपल्या मित्राच्या आईंनी इथं बचत गटाचा त्यांचा स्टॉल लावलेला होता, तर त्यांचं पहिलंच वर्ष आहे ते. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? घेऊन आला तुमच्या सगळ्यांचा लाडका आवडतो YouTube channel Deva's Foods and Travel. तर मित्रांनो, आज आपल्या nashikला कृषी महोत्सव चालू आहे डोंगरे वस्ती मैदानावर. तर आज इथे मी आलेलो आहे, तर बघूया आपण आज कृषी महोत्सव कसा आहे आणि तुम्हाला पण मस्त डिटेल व्हिडिओ दाखवणार आहे. तर आजची व्हिडिओ एकदम जबरदस्त होणार आहे, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
तर आपले शेतकरी मायबाप तुम्ही बघू शकता पूर्ण कुटुंबासोबत शेतकरी महोत्सवला आलेले आहे. तर आपले इथं काही मित्र आहेत, ते बाउन्सर बनले आहे. काही वर्षांतर भेटले तर त्यांच्याशी काही शब्द बोलताना मित्रांसोबत गप्पा खूप रंगल्या होत्या आणि काही जुने किस्से आठवते, पण तुमच्यासाठी फक्त तुमच्यासाठी व्हिडिओ परत मी स्टार्ट केली. तर मित्रांनो, दुपारचे दोन वाजले असल्यामुळं खूप ऊन होतं, त्यामुळे गर्दी खूप कमी होती. आणि तुम्ही हा हॉल बघू शकता, इथे सेमिनार, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन, स्पर्धा वगैरे चालू असतात. तर त्या स्पर्धा इथे चालू होत्या. तर म्हटलं आपण पुढे जाऊया आणि इथे कृषी दूत या कंपनीचा आपल्याला काही प्रोडक्ट वगैरे बघायचे होते. तर तुम्ही इथे त्यांचे प्रोडक्ट बघू शकता. मिंट चटणी, त्यानंतर जिंजर गार्लिक पेस्ट आहे, त्यानंतर veg manchow soup, carrot soup, असे लेमन कोरिएंडर सूप, कावा ड्रिंक हे एक आपण ऑप्शनल चहासाठी वापरू शकतो. त्यानंतर दाल खिचडा. तर असे बऱ्याच प्रकारचे त्यांचे प्रोडक्ट होते.
तर मित्रांनो, आपण आता यांचा गाजर हलवा हा ट्राय करून बघणार आहोत. तर यांचं हे पाऊच आहे गाजर हलवा डिहायड्रेटेड, तर हे त्यांनी बनवलेलं आहे. खरंच मस्त टेस्ट आहे, खूप छान आहे, आवडलं मला.
त्यानंतर डिवाइन डेलिकेसी म्हणून एक कंपनी, तिचे काही प्रोडक्ट होते. तर ते प्रोडक्ट त्यांनी काही शेतकऱ्यांसाठी वापरले होते. तर शेतकऱ्यांना तुम्ही इथं माल बघू शकता, द्राक्ष खूप मस्त असा माल आहे. तर त्यापैकी गोंदेगावचा एक शेतकरी आहे, त्याचा हा माल आहे.
तर मित्रांनो, आपण आता डोंगरे वस्तीच्या ह्या स्टॉलला आलेलो आहे. तुम्ही स्टॉलचं नाव बघू शकता, श्री यंत्र मशिनरी. तर यांच्याकडे आपल्याला बऱ्याच प्रकारचे मशिनरी दिसतील तुम्हाला. ह्या तुम्हाला एकदा व्हिडिओमध्ये एकदा दाखवणार आहेत. तर तुम्हाला स्वतःचा काहीतरी बिझनेस करायचा असेल तर तुम-, तुम्ही यांच्याकडून काही या वस्तू मशिनरीज घेऊ शकता. त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून, अ, तुम्ही त्या प्रोडक्टबद्दल, मशीनबद्दल माहिती घेऊन पूर्ण तुम्हाला जर करायचा असेल बिझनेस तर योग्य दरात ते माहिती देतील.
तर श्री यंत्र मशिनरीचे तुम्ही हे पापड पाणीपुरीचे मशीन बघू शकता. इथे आपण सगळे प्रकारचे पापड तयार करू शकतो, उडदाचे, नागलीचे. इथे पापड आणि इथे पाणीपुरीची तयार करायची उत्तम पद्धत आहे. त्यानंतर यांच्याकडे असे काही मशिनरीज आहे. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर मला डायरेक्ट मेसेज करा, तर तुमचा त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून देईल मी.
त्यानंतर ओम गायत्री नर्सरी यांनी एक्सपोर्ट बियाणे ग्राफ्टिंग यासाठी त्यांचे काही प्रोडक्ट आणले होते. त्यामध्ये टोमॅटो, ऊस, कोबी. त्यानंतर मित्रांनो कृषी लक्ष्मी मधुमक्षिका फार्म यांच्याकडे आपल्याला दोन प्रकारचे मध तयार करून भेटतात. तर ते आपण जांभूळ आणि तुळशीचे आहे, ते ट्राय करून बघितले, खरंच खूप छान होते. तर मॅडम त्यांच्याबद्दल काय माहिती देणार. नमस्कार मॅडम, आपल्याबद्दल काय माहिती द्या.
माझं नाव पूजा लोकरे. मी इथे कृषी लक्ष्मी हा आमचा फार्म आहे स्वतःचा मधुमक्षिका पालन. तर आमच्याकडे सध्या दोन प्रकारचे मध आहेत, तुळस आणि जांभूळ. तर हे आपल्याला फायदे पण वेगवेगळे, हो, आपल्याला याचे फायदे पण वेगवेगळे भेटतात.
हे तुळस आणि जांभूळ.
जसं की तुम्ही तुळशीचा मध घेताल, घसा घसा खोकला सर्दी तुळशीसाठी हा फायदा ठरतो. तुम्ही जर जांभूळचा मध घेताल तर ऍसिडिटी, डायबिटीज, शुगर फ्री आणि वेट लॉस साठी हा काम करतो. असं जांभळाचं आपण कसं पावसाळ्यामध्ये त्याचं सीझन राहतं, जेव्हा ते फुलं येतात ना जांभळाचे, तर तेव्हा आपण जे बॉक्स राहतो आपले पाळीव मधमाशाचे, ते जर आपण त्या एरियामध्ये ठेवले तर मधमाशा त्या तेवढ्याच एरियातला मध ऍब्झॉर्ब करतात आणि ते मध तयार करतात. मग आपण स्पेशली त्याला नाव देतो तुळस.
काय असं मधमाशा दोन
एक किलोमीटर जाते जी मेलीफेरा मधमाशा आहे एक किलोमीटर जाते.
आपल्या मित्राच्या आईंनी इथं बचत गटाचा त्यांचा स्टॉल लावलेला होता. तर त्यांचं पहिलंच वर्ष आहे, त्यांनी पाणीपुरी वगैरे स्टॉल लावलेला आहे फूडचे रिलेटेड. तर आता त्यांचं नाव वगैरे आपण त्यांच्याबद्दल थोडी माहिती घेऊया.
हां
नमस्कार मावशी, तुमचं नाव सांगा.
हां नमस्कार. उज्ज्वला खांडेकर.
आणि या मावशी सोनल जाधव.
सांग ना. सोनाली जाधव.
तर आपण हे कसं चालू केलंय आता हे
हे आता आम्ही घरगुती व्यवसाय चालू केला.
घरगुती तुमचं
हा, पण आम्हाला बचत गटातर्फे स्टॉल मिळाला.
स्टॉल वगैरे?
हा, मग आम्ही हा नवीनच चालू केला, पण सर्व आम्ही घरी बनवलेले पदार्थ आहे.
हां, काय काय प्रोडक्ट आहे जरा माहिती?
आमच्याकडे पाणीपुरी आहे, खमंग ढोकळा आहे, खांडवी आहे, आळूवडी आहे, त्यानंतर चकली आहे आणि याचे पिठं पण आम्ही घरी तयार करून विकतो.
हो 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 खांडवे, चकली, पीठ वगैरे. हां, स्वतः घरी स्वतःचा बिझनेस चालू केलेला आहे.
हा, हो, सर्व हो स्वतःच घरी तयार करतो आम्ही. दिवाळीला लागलेले फराळाच्या सुद्धा ऑर्डर घेतो, तुम्हाला पाहिजे असेल तर ते पण आम्ही देऊ शकतो तुम्हाला.
हां हां, चालेल चालेल, ठीक आहे, चालेल. आपण आता तरी ते आपण बघूया काही एखादं ट्राय करून बघूया पाणीपुरी वगैरे.
त्यांना एक पाणीपुरीची दे ना. पाणीपुरीमध्ये सगळं
मित्रांनो, आपण आता यांची पाणीपुरी टेस्ट करून बघणार आहोत. तर टेस्ट खूप छान आहे,
सर्व घरी बनवलेले आहे आम्ही.
घरी बनवलं त्याच्यामुळे एकदम उत्तम असं प्रकारे हायजीन प्रकार आहे एकदम, त्याच्यामुळे काही त्रास वगैरे होण्याचा चान्स नाही.
इथे गावरान बियाणे तर यांच्याकडे आपल्याला बऱ्याच प्रकारचे बियाणे भेटतील, जसे की कसुरी मेथी.
सोल्युशन आहे चिटकवायसाठी. बघा, त्यानंतर ड्रम फुटला राहते, सिंटेक्सची टँक लिकेज राहते, सिमेंट टँक लिकेज राहते, शेतामधले पीव्हीसी पाईप, प्लास्टिक पाईप, लोखंडी पाईप, गार्डनचा पाईप लीक आहे, सिमेंटचे पत्रे, लोखंडी पत्रे, डिमाचे पत्रे लीक आहे, गाडीचे इंडिकेटर तुटले आहे, लहान मुलांचं टॉईज आहे, स्टील आहे, स्टाईल आहे, मेटल आहे, मार्बल आहे, काच आहे, ग्लास आहे, लोखंड आहे, लाकूड आहे. अशा लहान मोठ्या प्रत्येक वस्तू चिटकवायला, लिकेज बंद करायला, चालू पाण्यामध्ये याला जागेत कुठलंच सोल्युशन लिक्विड काम करत नाही, डायरेक्ट चालू पाण्यात चालणारं सोल्युशन आहे. त्याला फक्त गॅस स्टँडर लाटावर गरम करायचं, गरम करून लावायचं, लिकेज बंद, परमनंटली पॅक, टँक खाली करायची गरज नाही. जसं घरामध्ये टँकर फोटोग्राफ करायला लावायची राहिली, खेळ करायची गरज नाही, गरम करायचं, बॅक साईडने लावायचं, डायरेक्ट लावायला स्टिक करायचं. नंतर वेळ घेतो, दगडाला, लाकडाला, लोखंडाला, स्टीलला, स्टाईलला, प्रत्येक वस्तूला चालते. शंभर रुपयाला पॅकेट असते, याला एक्सपायरी नसते, पाच वर्ष, दहा वर्ष, किती वर्ष घरात वापरा.
श्रीनंदा इंडस्ट्रीमध्ये आपलं रॉ अगरबत्ती मेकिंगचं प्रोडक्ट आहे. आपण रॉ अगरबत्ती मेकिंग करतो. कोणाला सेंटेड अगरबत्तीचा बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर आपण रॉ अगरबत्ती प्रोव्हाइड करतो. त्यानंतर आपण सेंटेड अगरबत्ती पण प्रोव्हाइड करतो. होलसेल रेटमध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहे. दोनशे पन्नास ग्रॅमचं पॉकेट शंभर रुपयाला आहे. एकशे पंचवीस ग्रॅमचं पॉकेट पन्नास रुपयाला आहे. तर या पद्धतीने आपण करतो बिझनेस.
मॅग्नेटिक मॅट आहे ही, तीनशे प्लस आजारांवर काम करते. त्याच्यावर फक्त आपल्याला झोपून आणि त्यातलं छोटासा पिलो कवर आहे, त्याच्यात पा पाण्याची बॉटल गुंडाळून ठेवायची प्लॅस्टिकची. हां, प्लॅस्टिकच्या, हो, ही तर असं गुंडाळून ठेवायची प्लॅस्टिकची बॉटल रात्रभर आणि सकाळी उठून त्यातलं पाणी प्यायचं. त्याच्यातले एक्स्ट्रा जे आपले टॉ टॉक्सिन्स असतात ते बाहेर जातात, पडतात. आणि याच्यावर झोपल्याने आपलं ब्लड सर्क्युलेशन फास्ट होतं, ऑक्सिजन लेवल वाढतं. त्याच्याने आपले जे काही तीनशे प्लस आजार असतात त्याच्यावर ते काम करत राहतं. तर मग ते जवळजवळ बरं होण्याची शक्यता आहे. शक्यता म्हणजे शंभर टक्के बरे होतातच.
त्यानंतर बाहेर आपल्याला पाणलोट आदर्श गाव मॉडेल म्हणून एक गाव त्यांनी तयार केलेलं आहे, ते बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye, thank you.